पितृछाया बिल्डिंग ह्या बिल्डिंगचं नाम नामदेव पथ नंबर 1, नामदेव पथ नंबर 1 आहे. आणि त्यांनी अचानकपणे ते धोकादायक असं अचानकपणे त्या आल्या. त्या हेमा मुंबकर आल्या होत्या. त्याने पहिल्याच दिवशी मला दम दिला खूप, की मला आतमध्ये पण बोलवत नाही, पाणी नाही देत, असं ते मला सांगायला लागले. तर ते आले होते मालकिनीबरोबर. तर मला काय माहीत कोणाकडे आले, त्यांच्याकडे तर ते दरवाजा उघडत होते. ते उघडत असतानाच त्या लोकांनी ती अशी बोलली. तर आले ते अचानक आणि खूप दम देऊन गेले की आजच्या आज खाली चल, बिल्डिंगमध्ये <clears throat> राहू नका, खाली करा, ती बिल्डिंग पडते म्हणून. नंतर ते त्याने सांगितलं, ती बाई म्हणायला लागली, तुम्ही आज इकडे राहू नका, तुम्ही नातेवाईकाकडे जाऊन झोपा आणि उद्या सकाळी परत इकडे या, अशा त्या बोलल्या मला. आणि खूप जोरात बोलत होत्या. तेव्हा मीच सांगितलं, मी हार्टची पेशंट आहे, मला कसं तरीच होतं आहे, छातीत धडधडल्यासारखं होतं आहे, तुम्ही जरा सावकाश बोला. तेव्हा ती जरा नॉर्मल झाली आणि दम देऊन गेली. मान्य म्हणजे मी आता एवढी वर्ष राहते, 69पासून मी इकडे राहते, ते आतापर्यंत मी इथे राहतच आहे. आणि हे लोक 16, आणि ते जेव्हा बिल्डिंग बांधली ही तेव्हा ते लोक पण सुद्धा राहायला नव्हते. आम्ही इथेच त्या बाजूच्या बिल्डिंग, ही बिल्डिंग बांधली नव्हती, नंतर बांधली 71मध्ये. म्हणजे मी काय इथे जाणारच नाही आहे, इथून जाणारच नाही. एवढी वर्ष झाली, ते 16 वर्ष इकडे नव्हते. मी घर सांभाळायची सगळं, त्यांची कागदपत्र घ्यायची, ते आले की सगळं घेऊन त्यांना द्यायची परत. त्यांचे पाण्याचं बिल आलं, इलेक्ट्रिकचं बिल आलं, सगळंच मीच घेते. माझ्याकडे बिल बघा अजूनही पडलेले आहेत त्यांचे.
आधी जेव्हा या श्रीमती स्वाती कामुलकर यांनी माझ्याशी जेव्हा संपर्क साधला या पितृछाया बिल्डिंगच्या संदर्भात, तेव्हा त्यांनी माझ्याकडे काही महापालिकेने त्यांना एक पत्र दिलं होतं. ते पत्र त्यांनी माझ्याकडे दिलं, तर त्याचा जेव्हा कायदेशीर अभ्यास मी केला त्याच्यावर अत्यंत धक्कादायक गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या आहेत. त्या अशा की इकडच्या ज्या सहाय्यक आयुक्त आहेत सौ हेमा मुबरकर यांनी यांना एक असं पत्र दिलं होतं इकडच्या घरमालकांना की ह्याचं यांनी महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे, एक राजेश म्हात्रे नावाच्या व्यक्तीकडून, जे पॅनलचे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत. आणि त्या ऑडिटमध्ये असं त्यांच्या निदर्शनास आलं होतं की ही अख्खं इकडचं स्ट्रक्चर हे जे राहत आहेत हे धोकादायक झालेलं आहे आणि कधी पडू शकतं आणि ह्यांच्या जीवितहानीला काहीतरी होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते.
जेव्हा मी स्वतः वैयक्तिक हे या घराचं स्ट्रक्चर पाहिलं, इकडचे बीम्स कॉलम्स बघितले, तेव्हा असं कुठेही आढळलं नाही की इथे अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे. म्हणून आम्ही काय केलं की माधव चिकोडी जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पॅनलवरचे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत त्यांच्याकडनं आम्ही एक वेगळं ऑडिट रिपोर्ट बनवून घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख असा केलेला आहे की ही बिल्डिंग जे ह्या कामुलकर ताई राहत आहेत अजिबात ही पडण्याच्या स्थितीत नाही, कुठला कोणालाही जीवितहानी होऊ शकत नाही, फक्त छोटे मोठे जे रिपेअर्स आवश्यक आहेत ते त्यांनी करून घ्यावे आणि त्या त्या राहू शकतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक खोटा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट तयार करून केवळ ह्यांना घराच्या बाहेर काढण्याच्या हेतूने असे हे सगळे षडयंत्र या हेमा मुबरकर मॅडम ह्या करतायत असा आमचा ठाम विश्वास आहे. ह्याच्यात अजूनही आम्ही त्यांना एक पत्र दिलं होतं, यांच्याच सहीने एक पत्र आम्ही दिलं होतं की तुम्ही जो स्ट्रक्चरल ऑडिट म्हणताय की आम्ही करून घेतला त्याची आम्हाला कॉपी द्या. कुठल्याही प्रकारची कॉपी गेले 4 दिवस झाले त्यांना देण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट, MSEB, पाणी खातं ह्या सगळ्यांना हाताशी धरून आता ह्यांना अशा धमक्या देण्यात येत आहेत की आम्ही तुमचं लाईट कापू, पाणी कापू. आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे, हे सगळे कागदपत्र बघितल्यावर स्पष्ट आरोप आहे की कुठल्या तरी विकासकाला हाताशी धरून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या या सहाय्यक आयुक्त आहेत, या कुठल्या तरी विकासकाला हाताशी धरून यांना घराबाहेर काढून या ठिकाणी काहीतरी विकासाचं काम करून पैसे कमवण्याचा शुद्ध हेतू याच्यातून दिसतो. यांच्या मागे जी काय कायदेशीर मदत आम्हाला उभी करायची आहे ती कायदेशीर मदत आम्ही नक्कीच करू अशा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. 100% टेक्निकल बाब म्हणून स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे त्याची कॉपी आम्ही ह्यांना दिलेली आहे, हेमा मॅडमना दिलेली आहे. त्याची एक प्रत आम्ही उद्याच्या उद्या ताबडतोब आयुक्तांना देतो आहोत. आणि दुसरी गोष्ट, हा प्रचंड सामाजिक विषय आहे, अशा प्रकारचे अनेक बाधित लोक उद्या या ठिकाणी आता येणार आहेत आणि या ठिकाणी एक सामाजिक स्तरावर पण आम्ही लढा देणार आहोत.
माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशच आहे आणि गोडसे साहेब अतिरिक्त आयुक्त त्यांनी काल मीटिंग पण घेतलेली होती, कारण सातत्याने पाऊस पडत आहे. पावसामध्ये जे काही C1चे जे रिपोर्ट प्राप्त झालेले आहेत त्या लोकांना तुम्ही आत्ताच निर्मनुष्य होण्याकरता स्वतः जाऊन जागेवर जाऊन त्यांना तशा सूचना द्या आणि ताबडतोब निर्मनुष्य करून घ्या, जेणेकरून जीवितहानी होणार नाही. या अनुषंगाने मी आज आठवडाभर झालेले आहे, C1चा रिपोर्ट आहे, फक्त एकट्या आजीच राहत आहेत, बाकी सगळे शिफ्ट झालेत आपल्या आपल्या नातेवाईकांकडे. त्यांना सांगितलं तुमच्या प्रॉपर्टीशी आमचं काही घेणं देणं नाही आहे, फक्त तुमचा जीव वाचवणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे सांगूनही त्या आजी ऐकत नाही आहेत. त्यांनी जे गेट आहे गेटसुद्धा ते बंद करून आतमध्ये बसलेले असतात. ते गेट आता मी काढून घेतलेलं आहे आणि आजींना आता त्यांचा मुलगाही आलेला आहे. मुलगाही त्यांच्यासाठी तो म्हणत आहे की आमच्याकडे आमची आई माझ्या घरी आज माझं एवढं वर्ष झालेलं आहे, एवढं वय झालेलं आहे, तरीसुद्धा माझ्या घरी अजून माझी आई आलेली नाही आहे. तिला म्हणजे इंडिपेंडंट म्हणजे तिला पूर्णपणे म्हणजे ती एकटीच राहण्याचा तिला छंद आहे. तर म्हटलं अशा वेळेस आता तुम्ही सांगा मी काय करावं, कारण ती आजी आहे, तिचा जीव वाचवणं पण गरजेचं आहे. महापालिका त्याच्यासाठीच काम करत आहे. तुमच्या प्रॉपर्टीशी आम्हाला काहीही घेणं नाही. तो विकासक आणि मालक याच्यामध्ये जे काही होईल ते तुमचंच होणार आहे. आणि जर का तुम्हाला त्यांच्याबद्दल काही गॅरंटी वाटत नसेल तर मी त्यांना सांगितलं आजीला की तुम्हाला मी भोगोटापत्र देते, भोगोटापत्र दिल्यानंतर तरी तुम्ही खाली करा, आपला जीव वाचवणं हे गरजेचं आहे. हे सांगून मी त्यांना आता त्यांच्या मुलांनाही सांगितलेलं आहे. हे मालक मालकीनबाई पण उभ्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की आम्हाला त्यांना रूम द्यायचा, आम्ही त्यांना रूम देणार आहे. याचा लुकआउट आमचा काही नाही आहे. आम्हाला फक्त आणि फक्त जीव वाचवणं गरजेचं आहे. तरी सहकार्य करावं, महापालिकेला सहकार्य करावं हीच विनंती. धन्यवाद.